मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग अठ्ठावीसावा.
प्रगती ही टप्प्याटप्प्याने होते. बदल हळूहळूच घडतो. आपण कर्माशी एकनिष्ठ राहिलो तर आपल्याला स्पर्धा दिसणारच नाही. आमचं व्यापारी मंडळ घरं तयार झाल्यावर गिऱ्हाईकाला कोणत्या सुविधा दिल्या आहेत ते सादर करतो. आम्ही दुसऱ्यापेक्षा किती चांगले हे कधीच सांगत नाही. ग्राहक त्याच्या सोयीप्रमाणे तुलना करतो आणि निर्णय घेतो.
हो, पण सध्याची परिस्थिती वाटते तितकी सोपी राहिलेली नाहीये.
ह्या जगात कठीण आणि सोपं असं काहीच नसतं. म्हटलं तर चार पायऱ्या उतरणं पण कठीण आहे आणि एव्हरेस्ट चढणं पण सोपं आहे. आपला दृष्टिकोन बदलावा म्हणजे कठीण कामही सोपं जातं. कामावर लक्ष केंद्रित केलेलं असेल तर नवीन कल्पना सुचतात आणि तेच काम करायचा नवा मार्ग सुचतो. ज्या कल्पना आपल्याला सुचतात त्या अस्तित्वात आणायचा प्रयत्न करायचा. त्यावरच आपली उन्नती अवलंबून आहे. स्वतःवरती फोकस ठेवला म्हणजे उन्नती शंभर टक्के होणारच. शंभर वर्षांपूर्वीचा विचार करा. वाहतुकीची किती गैरसोय होती. आता ते सोपं झालं आहे. इंटरनेटवर आपण आपली बिलं भरतो. पूर्वी लाईनमध्ये उभं राहावं लागत होतं. पूर्वीपेक्षा आताची परिस्थिती सुधारलेली आहे. तुम्ही बाहेरचा विचार केला तर तुम्हाला स्पर्धा दिसेल आणि परिस्थिती कठीण वाटेल. आतून बाहेर विचार केला तर सर्व काही सोपं वाटेल.
हो, मी नोकरी मिळवण्याअगोदर असाच विचार करायचो. एका पदासाठी शंभर दोनशे उमेदवार येतात, मग माझा नंबर कसा लागेल? तुम्ही समजावल्यावर मी फक्त माझ्यामध्ये काय आहे ज्याने कंपनीचे काम होईल आणि कंपनीचा कसा फायदा होईल हे त्यांना दर्शवले. कदाचित माझ्यामधला आत्मविश्वास त्यांनी पाहिला असावा, कारण माझ्यापेक्षा उत्तम उमेदवार ज्यांची नव्वद टक्क्यापेक्षा जास्त टक्केवारी होती असे होते.
कदाचित नाही. तेच कारण आहे. हे बाह्य जग आतून बाहेर आहे, बाहेरून आत नाही.
हे नाही समजले.
परमेश्वराने ही सृष्टी बनवली आणि त्याचा अंश आपल्यामध्ये आहे. तसंच आपणही आपलं जग बनवतो. आपणच परिस्थिती निर्माण करतो आणि त्यावर मात करतो किंवा त्याचे गुलाम होतो. देव किती थोर आहे बघा. त्याने ही सृष्टी बनवून आपल्याला सोडून नाही दिलं, तर प्रत्येकामध्ये स्वतःची सृष्टी बनवण्याचं सामर्थ्य दिलं. आपण आपल्या परिस्थितीवर मात करून त्रिगुणांचं जाळं दूर करून त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्तींना आपण मित्र बनवावं म्हणजे काम सोपं होतं. एकमेकांच्या सहकार्याने आपण सामूहिक उद्दिष्ट साध्य करू शकतो.
प्रत्येकच माणूस सुखाच्या शोधात असतो. प्रथम कष्ट आणि प्रयत्न करून नंतर मिळणारं सुख ही शाश्वत सुखाची कल्पना आहे. म्हणजे यातून सुख निश्चित मिळणार. जो प्रथम सुखाची अपेक्षा करतो त्याला दुःखाला सामोरं जावं लागतं. मेहनत करणाऱ्यांना समाधान आणि शांती प्राप्त होते आणि हेच सुख आहे असं गीता सांगते. संन्यासी मनुष्य सुखदुःखाच्या पल्याड जातो, पण त्या अवस्थेपर्यंत पोचायला तो अपार कष्ट घेतो. त्यामुळे संन्यासी माणसांचं आयुष्य खडतर असतं. म्हणून भगवान सांगतात की माझ्यापर्यंत पोहोचण्याचा KarmaYoga हा कर्मसन्यासापेक्षा सोपा मार्ग आहे. विचार करा, बारा चौदा तास आत्मचिंतन करणं, भुकेवर झोपेवर नियंत्रण मिळवणं, आपल्या सर्व इच्छांवर पाणी सोडणं, शारीरिक सुखापासून वंचित राहणं, हे सगळं करून मन शांत आणि प्रसन्न ठेवणं हे जमेल का आपल्याला? तीन तास पोटात काही गेलं नाही तर आपली चिडचिड होते. सकाळच्या नाश्त्याला अर्धा तास उशीर झाला की आपला पारा चढतो. संध्याकाळी कचेरीतून घरी येईपर्यंत भुकेने आपला जीव कासावीस होतो. रात्री दोन तास उशिरा झोप झाली की दिवसा दोन तास झोपून आपण ती पूर्ण करतो.
मी विचार करू लागलो, असा तर मी घरात वागतो, हिला कसे कळले? नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. कदाचित आई आणि मेघा एकमेकांना आधीपासून ओळखत असाव्यात आणि आईने हिला सगळे माझे प्रताप फोनवर सांगितले असावे. पण आई मला तसे काही बोलले नाही. मी आईला नंतर विचारेन.
कठोर परिश्रम केल्याशिवाय माणसाला समाधान आणि शांती मिळणार नाही असं श्रीकृष्णाने BhagavadGita मध्ये सांगितलं आहे. हे परिश्रम शारीरिक अथवा मानसिक असतील. अभ्यास न करता आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळाले तर आपल्याला आवडेल का? नाही ना. म्हणून परिश्रम घेण्याची सवय आपण लहानपणापासूनच अंगीकारली पाहिजे. कोणतं काम आपण चोख करू शकतो यासाठी ते काम चार वर्णांमध्ये विभागलं गेलं आहे. आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करून शांती, नम्रता हे गुण बाळगून या मार्गावर येणाऱ्या साधकांना उचित मार्गदर्शन करावं. हे जमत नसेल तर देशाच्या संरक्षणाचा विचार करून नेतृत्वाचे गुण अंगी बाळगून आणि धैर्यवान राहून समाजाला योग्य दिशा द्यावी. हेही जमत नसेल तर शेती, व्यापार, उद्योग, व्यवसाय अशी कामं करून आपल्या देशाला समृद्ध बनवावं.
आणि ह्या तीनही गोष्टी जमत नसतील तर आपल्याला मिळालेल्या बुद्धीचा आणि शरीराचा वापर करून समाजाची सेवा अथवा नोकरी करावी. कोणतंही काम करावं, कारण ते चांगलं अथवा वाईट असं नसतं. सर्व कामं ही महत्त्वाचीच असतात. यालाच कार्यसंस्कृती असं म्हणतात. आपल्या देशात जर अशा कार्यसंस्कृतीचं आचरण झालं आणि प्रत्येक माणसाने प्रामाणिकपणे आणि भ्रष्टाचार न करता काम केलं तर आपल्या देशाचा कायापालट होऊ शकतो. आपल्या देशाचे शत्रू देशाबाहेर नसून जे कार्यसंस्कृतीचं पालन करत नाहीत तेच आपल्या देशातलेच आहेत. कोणत्याही प्रकल्पाला मंजूर झालेला निधी अशा अप्रामाणिक भ्रष्ट लोकांच्या खिशात जातो आणि तो प्रकल्प सुरळीत पार पडत नाही. वर्षानुवर्ष असे प्रकल्प रेंगाळत राहतात आणि देशाची प्रगती खुंटते. स्वातंत्र्य मिळून आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाली तरीही आपला देश डेव्हलपिंग नेशन म्हणजे विकसनशील राष्ट्र म्हणून गणला जातो. डेव्हलप्ड नेशन अर्थातच विकसित राष्ट्र अशी प्रतिमा अजून जगासमोर आलेली नाही आपली. देशात इतक्या प्रतिभाशाली व्यक्ती होऊन गेल्या आणि अजूनही आहेत, तरीही ही अवस्था आहे हे दुर्दैव म्हणावं लागेल. जपानसारख्या छोट्या देशाने जी नेत्रदीपक प्रगती केली आहे त्याचं रहस्य त्यांची आदर्श कार्यसंस्कृती हेच आहे. शिक्षण संपल्यानंतर आपण सर्वांनी अशी शपथ घ्यावी आणि आचरणात आणावी की मी माझं काम प्रामाणिकपणे भ्रष्टाचार न करता करीन. अशी शपथ घेऊन प्रत्येक तरुणाने दररोज त्याप्रमाणे काम केलं तर आपला देश जगातला सर्वात समृद्ध देश होईल ह्यात शंका नाही. हीच ईश्वराची खरी पूजा आहे.
आज मला मेघाच्या डोळ्यामध्ये तेज दिसले. ती देशाचा इतका खोलवर विचार करत असेल असे मला वाटत नव्हते. मला तिचे अप्रूप वाटत होते, पण ते मी मनातच ठेवले, कारण माहितीच असेल. आमचे देशप्रेम सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टच्या एक दोन दिवस अगोदर जागे होते आणि एक दोन दिवसात पुन्हा झोपते, कुंभकर्णासारखे. तेव्हाच भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, सावरकर यांच्याबद्दल आदर जागृत होतो. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे गाणे एका दिवसापुरतेच, पुढे त्या मायभूचा विचारसुद्धा येत नाही मनात, तर तिचे पांग कसे फेडणार? ती मायभूमीसुद्धा म्हणत असेल, सूर्यचंद्र जाऊ दे रे, फक्त तुझ्या हाती आलेले काम प्रामाणिकपणे कर, बाकीचे कसे आपोआप होते बघ. मी साहिलच्या प्रश्नाने भानावर आलो.
माझा एक मित्र परदेशात स्थायिक झाला. एके दिवशी संध्याकाळी तो तिकडच्या मित्रांसोबत उपाहारगृहात बसला होता.
एकाने त्याला आपल्या देशाबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला, रामकृष्णासारख्या देवतांनी जन्म घेतलेली आहे माझी भूमी, संतांची आहे माझी भूमी. माझ्या देशातच वेद, उपनिषद असे महान ग्रंथ लिहिले गेले. आमचा देश डोंगर दऱ्यांनी, झाडाझुडपांनी, फळाफुलांनी आणि शेतीनी संपन्न आहे. मग त्या मित्राने विचारलं, असा सर्व गुणसंपन्न देश तू सोडून इथं का आलास? ह्यावर त्याच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. तो गप्प झाला. मला तुम्हाला हे विचारायचं आहे, आपल्या देशातली शिकलेली सवरलेली लोक देश सोडून का जातात? परदेशात स्थायिक असलेल्या मुलांना लग्नासाठी स्थळं पटकन मिळतात. तिकडे अशी काय त्यांना खाण सापडते त्याचे इतकं कौतुक होतं.
हो ना, आपल्या देशातील टॅलेंट बाहेर गेल्यावर त्याचा देशाला काहीच उपयोग होत नाही असे वाटते.
प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. कोणीही कुठेही जाऊन स्वतःचं योगदान देऊ शकतो. आपल्याला त्यांचं कौतुक वाटायला पाहिजे, कारण ते परदेशात जाऊन आपल्या देशाचं नाव उंचावत आहेत. आपला देश भ्रष्टाचारमुक्त करणं, सर्वांना समान संधी उपलब्ध करणं हे आपलं काम आहे. कोणतंही टॅलेंट वाया जाऊ नये, त्याचा कुठेतरी तरी उपयोग व्हावा हीच अपेक्षा असते. देशाबाहेर गेलेले लोक आपल्या देशाचा तितकाच विचार करतात जितका आपण करतो, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्तच. कारण वृक्ष कितीही उंच झाले तरी त्याचं मूळ जमिनीतच असतं. देश ही काही एक व्यक्ती नाही, तो समाज आहे आणि जे समाज कल्याणासाठी निरपेक्ष राहून काम करतात ते ईश्वराची सेवाच करतात, मग ते कुठेही असोत.
पण परदेशात सर्वांचे मोठे घर असते, घरापुढे छान बगीचा असतो, गॅरेजमध्ये मोठी गाडी असते, खेळायला मोठे मैदान असते, संगीत, कोणतेही वाद्य शिकायला उत्तम साधने आणि सुविधा असतात. आपल्याकडे असे का नाही?
Grass on the other side always looks green. आपण इथे आहोत म्हणून आपल्याला ते सर्व आकर्षित करतं. तिकडे गेल्यावर आपल्याला देशातील सर्व लहान सहान गोष्टी आकर्षित करतील. हे फक्त मनाचे खेळ आहेत. यावर ताबा मिळवून कर्तव्य पार पाडून परमेश्वर प्राप्तीचं आकर्षण आपल्याला असायला पाहिजे, कारण तेच आपल्याला अनंत काळापर्यंत आनंद देऊ शकतं.